आज आम्ही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पचखेडीचे विद्यार्थी एक पथनाट्य सादर करीत आहोत. पथनाट्याचे नाव आहे मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, जागा हो, जागा हो, जागा हो.
ऐका हो ऐका, आल्या निवडणुका, दादा ताई माई करा थोडी घाई, बोटावर लावा नक्की शाई, बोटावर लावा नक्की शाई. ऐका हो ऐका, आल्या निवडणुका, दादा ताई माई करा थोडी घाई, बोटावर लावा नक्की शाई, बोटावर लावा नक्की शाई.
ऐका हो ऐका, आल्या निवडणुका, दादा ताई माई करा थोडी घाई, बोटावर लावा नक्की शाई, बोटावर लावा नक्की शाई.
आ? कशाची करायची घाई, बोटावर का लावायची शाई? समजेल असं बोल ना ताई.
हो हो ताई, जरा दम धरा, एक एक मुद्दा स्पष्ट करते खरा. अठरा वर्ष पूर्ण झालेले तरुण मुलं मुली सुद्धा मतदान करू शकतात, हो की नाही?
हो, अगदी बरोबर.
मग अठरा वर्ष पूर्ण झालेले तरुण तरुणींनी सुद्धा मतदार यादीत नाव नोंदवायचे की नाही?
हो, अगदी बरोबर.
आणि निवडणुका निवडणुका लोकशाहीचे लक्षण आहे, म्हणे मला कशाची करायची घाई, बोटावर का लावावी शाई?
हो हो ताई, अगदी बरोबर. मी आजच माझ्या मुलीचे मतदार यादीत नाव दाखल करण्यासाठी फार क्रमांक सहा भरते, बरोबर ना?
हो हो, अगदी बरोबर. आणि हो, ऑनलाईन पद्धतीने वोटर ॲपवर हा फॉर्म तुम्ही भरू शकता. नोंदणी असलेले नाव सुद्धा तपासू शकता. पत्ता बदलला असल्यास हा फॉर्म तुम्ही भरू शकता.
हो हो ताई, अगदी बरोबर. मी हे सगळं आजच करते आणि शेजारीही सांगते.
शाबास शाबास शाबास. ऐका
हो ऐका, आल्या निवडणुका, दादा ताई माई करा घाई,
बोला हो की नाही?
हो, अगदी बरोबर.
हो हो, लोकशाहीत निवडून आलेला योग्य उमेदवार देशाला पुढे नेईल, बोला हो की नाही?
हो, अगदी बरोबर.
म्हणूनच मतदार राजा हो जागा, मतदार राजा हो जागा, प्रवाही ठेव न्याय स्वातंत्र्य समता बंधुता, प्रवाही ठेव न्याय स्वातंत्र्य समता बंधुता.
मी नाही करणार मतदान, त्या दिवशी माझी सुट्टी मस्त एन्जॉय करणार.
मी देईन त्यालाच माझ्या ओट, तो देईल मला कडक कडक नोट.
नोट घेऊन वोट देणे म्हणजे लोकशाही गहाण ठेवणे, देशाच्या प्रगतीला खिळा ठोकणे. याची किंमत तुम्हा आम्हा सर्वांना चुकवावीच लागेल.
हे तू विसरू नकोस मतदार राजा, तूच या देशाचं भविष्य आणि वर्तमान आहेस. तेव्हा जागा हो, जागा हो, जागा हो.
मतदार राजा हो जागा, मतदार राजा हो जागा, माणुसकीच्या फुलो बागा, माणुसकीच्या फुलो बागा. मतदार राजा हो जागा,
मतदार राजा हो जागा, माणुसकीच्या फुलं बागा, माणुसकीच्या फुलं बागा, माणुसकीच्या फुलं बागा.
मी माझी मजुरी पाडून काय मतदान करायचे आणि या देशाच्या एका गरीबाच्या मतदानाची किंमत काय? शिक्का मारला तरी काय आणि नाही मारला तरी काय, काय फरक पडणार? काय फरक पडणार? काय फरक पडणार?
एका एका मताने सरकारे येती जाती. मत मतदान न केल्याने सरकारवर अपयशाचे खापर फोडणे कितपत योग्य? मतदान करणे हा संविधानाने दिलेला आपला अधिकार आहे. गरीब, वंचित, अल्पसंख्याक हे यांच्यासाठी सरकार अनेक योजना बनवित असते. म्हणून योग्य सरकार बसविणे हे आपल्यासाठी महत्वाचे आहे. गरीब काय आणि श्रीमंत काय, दोन्ही या देशाचे मतदार राजा, जे घडवतात देश माझा, जे घडवतात देश माझा.
ऐका हो ऐका, आल्या निवडणुका, दादा ताई माई, करा थोडी घाई, बोटावर लावा नक्की शाई, बोटावर लावा नक्की शाई. ऐका हो ऐका, आल्या निवडणुका, दादा ताई माई, करा थोडी घाई, बोटावर लावा नक्की शाई, बोटावर लावा नक्की शाई.
नारे द्या. हे सुरू केलं का?
मतदार राजा हो जागा, मतदार राजा हो जागा, माणुसकीच्या फुलं वागा.
Find my voice and speak my mind to the
Okay.